दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
कल्याणमध्ये तरुणाईला व्यसनाच्या विळख्यात ओढणाऱ्या गांजा तस्करांविरोधात पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. खडकपाडा police ठाण्यात दाखल झालेल्या गांजा तस्करी प्रकरणात तब्बल सतरा आरोपींविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा म्हणजेच मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. ही ठाणे police आयुक्तालयाच्या हद्दीतील गांजा तस्करी प्रकरणातील पहिलीच मोक्का कारवाई ठरली आहे. या गुन्ह्याचा तपास कल्याणचे police उपायुक्त अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष कार्यवाही पथक करत आहे. या तपासादरम्यान आतापर्यंत तेरा आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्या ताब्यातून तब्बल एकशे पंधरा किलो गांजा, गांजा वाहतुकीसाठी वापरलेल्या दोन मोटार कार, एक बुलेट, एक ऑटोरिक्षा, एक ॲक्टिवा, एक पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे आणि दोन वॉकी टॉकी संच जप्त करण्यात आले आहेत. या सर्व मुद्देमालाची किंमत जवळपास सत्तर लाख रुपये इतकी आहे. विशेष म्हणजे आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम येथे झालेल्या कारवाईत एकाच आरोपीकडून बासष्ट किलो गांजा, पिस्तूल आणि वॉकी टॉकी संचही जप्त करण्यात आले आहेत. या टोळीचा प्रमुख आरोपी गुफरान हन्नान शेख असून त्याच्यासह एकूण सतरा आरोपींविरुद्ध मोक्कांतर्गत कारवाई झाली आहे. ही टोळी मागील तीन वर्षांपासून महाराष्ट्रातील ठाणे, कल्याण, बदलापूर, सोलापूर, पुणे तसेच आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम परिसरात अंमली पदार्थांची खरेदी, विक्री, तस्करी आणि पुरवठा करत होती. या तस्करीतून त्यांनी मोठा अवैध आर्थिक फायदा मिळवला असून त्यांच्या या कारवायांमुळे असंख्य तरुणांचे आयुष्य व्यसनाधीनतेच्या गर्तेत ढकलले गेले आहे. डीसीपी अतुल झेंडे यांनी सांगितले की व्यसनाधीन झालेल्या तरुणांचे आयुष्य उद्ध्वस्त होत असून ते गुन्हेगारीकडे वळत असल्याचं गंभीर वास्तव या तपासातून समोर आलंय.
ऑगस्ट महिन्यामध्ये खडकपाडा police स्टेशन या ठिकाणी आपण एन डी पी एस अंतर्गत गांजाचा गुन्हा दाखल केला होता. त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला एक ड्रग पेडलर जो गांजा सेवन करण्यास ताब्यात घेण्यात आलं होतं. त्याचा पुढील तपास करत असताना आपल्या टीमला म्हणजे आपली स्पेशल स्क्वॉड जे नेमलेलं आहे अंमली पदार्थ विरोधी कारवाई करण्याकरता अनिल गायकवाड पूर्ण टीमला हे पूर्णपणे सिंडिकेट काम करत असल्याबाबतचे त्यामध्ये तपासात निष्पन्न झालं. त्या अनुषंगाने आपण ऑगस्ट महिन्यामध्ये विशाखापट्टणम ओडिसा या ठिकाणी जाऊन एक मोठं कॉम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी राबवलं गेलं होतं लोकल पोलिसांच्या मदतीने. आणि त्यामध्ये आपण इतरही त्यांचे जे डीलर्स आहेत जे विविध शहरांमध्ये काम करतात, त्यामध्ये विशाखापट्टणम असेल, सोलापूर असेल, पुणे असेल, बदलापूर असेल, मुंब्रा असेल या ठिकाणी लोकांना ताब्यात घेतलं गेलं होतं. असे एकूण तेरा आरोपी आपण त्याच्यामध्ये आतापर्यंत अटक केलेले आहेत. आणि हे सर्व नेटवर्क जे आहे विविध शहरांमध्ये चालत होतं. एकमेकांच्या हे मागच्या दोन ते तीन वर्षापासून एकमेकांच्या संपर्कात होते आणि त्यांचं एकमेकांशी आर्थिक सुद्धा देवाणघेवाण झालेली आहे असं तपासात निष्पन्न आलं. हा तपास निष्पन्न झाला असताना त्या अंतर्गत महाराष्ट्र शासनाने जुलै दोन हजार पंचवीस मध्येच अंमली पदार्थ विरोधी जे कायदा आहे त्याचे गुन्हे दाखल होता, त्याच्यामध्ये मोक्का सेक्शन अंतर्भूत करावा याबाबत नोटिफिकेशन पण जारी केलं गेलं होतं.
त्या अनुषंगाने आम्ही पूर्णपणे प्रस्ताव तयार केला गेला आणि हा पूर्ण प्रस्ताव माननीय ॲडिशनल सी पी सर संजय जाधव सरांकडे आपण पाठवण्यात आलेला होता. आणि त्या ह्याच्यामधून ती परवानगी मिळाल्यानंतर आता आपण ह्या जो गुन्हा दाखल केलेला आहे खडकपाडा police स्टेशनला, त्याच्यामध्ये एम सी ओ सी त्यामध्ये अप्लाय केलेला आहे. आणि आपल्याकडे ही ठाणे आयुक्तालयामध्ये पहिल्याच अशी केस झालेली आहे की त्यामध्ये आपण अंमली पदार्थ नार्कोटिक्सच्या गुन्ह्यामध्ये मोक्का अंतर्गत कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण तेरा लोकांना अटक केलेली आहे. सध्या तपास जो आहे तो आता ए सी पी कल्याण कल्याणजी गेटे यांच्याकडे आता वर्ग केलेला आहे. सध्या आम्ही त्या आरोपींना आता ताब्यात घेऊन पुन्हा मोक्का कोर्टामध्ये हजर करून त्यामध्ये पुढील तपास कशा प्रकारे एकमेकांच्या संपर्कात होते आणि कशा कशा प्रकारे हे पूर्णपणे सिंडिकेट हा विविध शहरांमध्ये काम करत होतो, या प्रकारचा आपला तपास आता इथून पुढे आम्ही करणार आहोत.